श्री स्वामी समर्थांच्या उपवासविषयक विचारांचे विश्लेषण. श्री स्वामी समर्थ यांनी उपवास हा केवळ शारीरिक अन्नग्रहणावरच मर्यादित नसून मानसिक पातळीवरही केला जाऊ शकतो, हे आपल्या या विचारांमधून स्पष्ट केले आहे. विचारांचा उपवास. वाईट विचारांचा उपवास. आपल्या मनात येणाऱ्या नकारात्मक, हानिकारक विचारांना संयमित करून सकारात्मक विचारांना प्रोत्साहन देणे. अहंकाराचा उपवास. स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ समजण्याच्या भावनेवर नियंत्रण ठेवून सर्वसमानतेचा दृष्टिकोन स्वीकारणे. मीपणाचा उपवास. स्वतःला केंद्रस्थानी ठेवून विचार करण्याऐवजी परमार्थी दृष्टिकोन स्वीकारून सर्वसमावेशक भावना विकसित करणे. श्री स्वामी समर्थांच्या या विचारांमागचे कारण अंतर्मन शुद्धीकरण. केवळ शारीरिक उपवास नव्हे, तर मानसिक उपवासाद्वारेही आपले अंतर्मन शुद्ध करून आत्मज्ञान प्राप्त करणे शक्य होते. समाज कल्याण. अहंकार आणि मीपणाच्या उपवासाद्वारे आपण समाजातील सर्व घटकांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करून समाज कल्याणासाठी योगदान देऊ शकतो. आध्यात्मिक प्रगती. या सर्व प्रकारच्या उपवासांमधून आपण आध्यात्मिक पातळीवर प्रगती करून मोक्ष प्राप्त करण्याचे मार्ग प्रशस्त करू शकतो. आजच्या काळात उपासनाचे महत्त्व. आजच्या व्यग्र जीवनात आपण अनेक प्रकारच्या मानसिक तणावांना सामोरे जातो. या परिस्थितीत श्री स्वामी समर्थांचे हे विचार आपल्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात. मानसिक उपवासाद्वारे आपण आपल्या मनाला शांत करून आनंदयुक्त जीवन जगू शकतो. निष्कर्ष. श्री स्वामी समर्थांच्या या विचारांमधून आपल्याला हे शिकायला मिळते की उपवास हा केवळ शारीरिक पातळीवरच मर्यादित नसून मानसिक पातळीवरही केला जाऊ शकतो. या प्रकारच्या उपवासाद्वारे आपण आपले जीवन अधिक अर्थपूर्ण आणि आनंददायी बनवू शकतो.